उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्थगिती देत आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये चांगलाच असंतोष धुमसत आहे. त्याचा कधीही स्फोट होण्याची शक्यता आहे, असा दावा काँग्रेस पक्ष निरीक्षक संजय बालुगडे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. तसंच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल अजून तरी अनिश्चितता असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्यातील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची पूर्ण पिछेहाट झाली. त्यातून काँग्रेस कार्यकर्ते नाउमेद झालेत. त्यांना रिचार्ज करण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पक्ष निरीक्षकांची नियुक्ती केली आहे. Kolhapur जिल्ह्याची जबाबदारी संजय बालुगडे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. आज बालुगडे यांनी Kolhapur आतील काँग्रेस कमिटी कार्यालयात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. तत्पूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल अजूनही अनिश्चितता आहे. राज्य सरकार न्यायालयात ठोस बाजू मांडत नाही, असा त्यांनी दावा केला.
निवडणुका लागतील किंवा न लागतील ह्याच्याबद्दल शंका आहे. 6 मे तारीख आहे हे तुम्हालाही माहिती आहे हिअरिंगची. आता 6 मेला जर हिअरिंग झालं नाही, पहिलं हिअरिंग होणार, मग निर्णय होणार सुप्रीम कोर्टाचा. हिअरिंग किती दिवस चालेल याची कल्पना नाही. OBC आणि हे वॉर्ड फॉर्मेशनच्या याच्यावरती सुप्रीम कोर्टात याचिका दाखल आहेत. जवळजवळ 50च्या वर याचिका दाखल आहेत, त्या क्लब केलेल्या आहेत सुप्रीम कोर्टाने. ती जर तारीख पुढं गेली तर मे महिन्याच्या सुट्टीनंतर त्याचं हिअरिंग होणार आणि मे महिन्याच्या सुट्टीनंतर जनगणना चालू होती. जनगणना चालू झाल्यावर ती पूर्ण झाल्याशिवाय निवडणुका घेता येत नाही.
प्रत्येक राजकीय पक्षाला चांगले वाईट दिवस येतात. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी ना उमेद न होता पक्षाला पुनर्वैभव मिळवून देण्यासाठी संघर्ष करावा, असं आवाहन बालुगडे यांनी केलंय. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी घेतलेल्या काही निर्णयांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्थगिती देत आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये अंतर्गत असंतोष धुमसत असल्याचा दावा संजय बालुगडे यांनी केला.
महायुतीमध्ये त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आहे अंतर्गत. कुठल्याही क्षणाला काही होऊ शकतं. याचं उत्तम उदाहरण मी तुम्हाला देतो. काल PMRDचा विकास आराखडा जो एकनाथ शिंदेंच्या काळात तयार झाला, एकनाथ शिंदेंच्या काळात मान्य झाला, ज्याच्यामध्ये अजित पवार गटाचे सुद्धा सभासद होते ते करताना, तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी PMRDचा विकास आराखडा रद्द केला आहे. फार मोठी गोष्ट आहे
काल रात्री.
हे सोपं नाही आहे. हा फार मोठा धक्का आहे त्यांना.
कोस्टल रोडला पैसे मागितले होते, बजेट 700 का 800 कोटी रुपये ठाण्यामध्ये, त्याला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली. परिवहन मंत्र्याच्या बस ST खरेदीला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली. शिंदे गटाच्या अनेक मंत्र्यांच्या योजनांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिलेली आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळं महायुतीमध्ये परिस्थिती अत्यंत भयानक आहे.
राज्यातील सर्व निरीक्षक आपला अहवाल प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे सादर करतील. तसंच Kolhapur जिल्ह्यातील काँग्रेस पक्षात कोणाचीही नाराजी नसल्याचा खुलासाही बालुगडे यांनी केला. यावेळी आमदार सतेज पाटील, सचिन चव्हाण, तौफिक मुल्लाणी, संजय पवार वाईकर, बाबुराव कांबळे, सरलाताई पाटील, संध्या घोटणे, पूजा आरडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.